मी अनेक वेळेला पत्र लिहिले शराबच्या नवीन नीतीबद्दल. दारूची नीती संपवली पाहिजे, पण त्याला त्याच्या डोक्यात बसलं नाही आणि त्यांनी दारू नीती केली. शेवटी त्या दारू नीतीमध्ये त्याला अटक झाली. आता जे अटक झाली ते सरकार आणि तो बघून घेतील. आता ज्यांची चूक झाली त्याला सजा मिळालीच पाहिजे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली. मद्य धोरण आणि त्यातल्या कथित घोटाळ्याप्रकरणी ही कारवाई झाली. त्यावर अण्णा हजारे यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. चूक असेल तर शिक्षा व्हायलाच हवी, असंही त्यांनी म्हटलंय.